आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, मेथी, हळद, लसूण आणि पपई बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावात मागील 2 आठवड्यांपासून सुधारणा दिसून आली. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशात सोया तेलाचे भाव वाढलेत. पोल्ट्री उद्योगाकडून सोया पेंडलाही उठाव मिळत असल्याने पेंडचे दर वाढलेत, तर प्रक्रिया प्लांट्सकडे सोयाबीनचा साठा खूपच कमी आहे, त्यामुळे प्लांट्स खरेदी करतायत. नाफेड आणि NCCF सोयाबीनची खरेदी कमी करतायत. यामुळे देशात सोयाबीनच्या दरात सुधारणा झाली. सोयाबीनला सरासरी 4500 ते 4800 रुपयांच्या दरम्यान दर मिळाला. सोयाबीनचे दर पुढील काळातही कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात मेथीची आवक वाढल्यानंतर दरातही नरमाई दिसून आली. मेथीचा सरासरी दर आठवडाभरापूर्वी प्रति जुडी 10 ते 14 रुपये होता, तो आता 3 ते 8 रुपयांपर्यंत कमी झालाय. राज्यातील बहुतांश भागात मेथीची काढणी सुरू झाली आहे, त्यामुळे बाजारात आवक वाढतीये. क्विंटल मागे मेथीला 1000 ते 1500 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेप्रमाणे दर मिळत आहेत. मेथीची बाजारातील आवक पुढील काळातही टिकून राहण्याची शक्यता आहे, त्याचा दरावर दबाव राहू शकतो असा अंदाज बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. हळदीला सणांमुळे काहीशी मागणी वाढत असल्याचं व्यापारी सांगतायत. मात्र हळदीची बाजारातील आवकही वाढलेली दिसतेय, त्यामुळे हळदीचे दर स्थिर आहेत. हळदीला सरासरी प्रति क्विंटल 10,000 ते 12,000 रुपये दर मिळतोय. यापुढे सणासुदीच्या काळात हळदीला चांगली मागणी येणार आहे. मात्र जागतिक बाजारात सुरू असलेल्या अनिश्चिततेचा परिणाम हळदीच्या निर्यातीवरही होत असल्याचं निर्यातदारांचं म्हणणं आहे. याचाही दरावर परिणाम दिसून येतोय. मात्र पुढील काळात सणांमुळे मागणी वाढल्यानंतर दरातही वाढ दिसून येईल असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात लसणाची आवक चांगली सुरू आहे, त्यामुळे दरातही स्थिरता दिसून आली. परराज्यातून लसूण विक्रीसाठी राज्यात येत आहेत, परिणामी लसणाचा पुरवठा चांगला दिसतोय. लसणाची आवक पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर अशा मोठ्या बाजारात जास्त दिसते, तर सरासरी दर पातळी 6,000 ते 7,000 रुपयांच्या दरम्यान आहे. पुढील काही आठवडे लसणाची आवक स्थिर राहू शकते. मात्र पहिल्या पावसानंतर लागवड केलेला लसूण बाजारात आल्यानंतर आवक सुधारण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरावर आणखी दबाव येऊ शकतो असं व्यापारी सांगतात. पपईला मागणी असतानाच बाजारातील आवक मात्र कमी आहे, त्यामुळे पपईच्या दरात मागील 2 आठवड्यांमध्ये सुधारणा झाली होती. पपईचे हे दर टिकून आहेत. सध्या राज्यात पपईचं उत्पादन कमी आहे, त्यातही दर्जेदार पपईची टंचाई भासते. राज्यातील बाजारातही पपईची मागणी आहे, उत्तर भारतातूनही मागणी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना जागेवर सध्या 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. श्रावण मास व अन्य कारणांमुळे पपईला मागणी आहे. दुसरीकडे बाजारात पपईची आवक कमी आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे दर स्थिर राहू शकतात असा अंदाज पपई बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.